नमस्कार गाववाल्यानो, मी Retired Chakarmani बोलतोय. नवीन खबर, ह्या वर्षाची केसर आंबा तोड आम्ही आजपासून चालू करतो. तेव्हा व्यवस्थित आनंद घ्या आंबा तोडीचा. ही आंबा तोड आता प्रायव्हेटला जाणार मुंबईला. मग तर आंबा तोडी चालू करतो या वर्षाची पहिलीच. ओके. यावर्षी साधारण ऑगस्टमध्ये ही झाड मोहरला होता. आता परतसुद्धा येता. तर ते ऑगस्टचे जे काय आंबे होते तयार झालेले, म्हणजे ऑगस्टमध्ये जी केसरा इलेली होती ते आता आम्ही आंबा तोड करतो. हे बघा, ही आंबा तोड खय खय तसे, पण तरी पण 2 बॉक्स जातील एवढे हत. तर सुरुवात करतो. ओम नमः शिवाय. केसर आंबाची पहिली तोड झालेली असा. अशा प्रकारे आम्ही ह्या वर्षीचे आंबा तोड चालू केलेली. आता आता तुमका डायरेक्ट मी हे बॉक्स घेऊन जाणार मुंबई प्रायव्हेटला, तेव्हाच पुढचा व्हिडिओ दाखवेन. ओके. तर गावाला मी मुंबईत आंब्याचं बॉक्स घेऊन इलयच आहे. तर आता माझे तुमका मागच्या ह्याच्यात सांगलं आहे. हां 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 हां. तर हे आमचे दोन ही प्रायव्हेट गिऱ्हाईक होत, त्यांका ते बॉक्स देतोय. तो आता त्यांच्यासमोरच बॉक्स आणलं आहे. काय नाही हो, 2 आंबे होते ते एका बॉक्समध्ये बरोबर आणले. बघूया आता त्यांचं नशीब काय उघडतं आता. हां हां, ओके ओके. तो काहीतरी दाखवता माका. हे माझे 2 प्रायव्हेट गिऱ्हाईक होत. हे ये बघा, ही आता उठान. आता हा आंब्याचा बॉक्स आम्ही खोलतो. तर आमच्या ह्या वर्षाचा पहिला सीझनचा फळ मी माझ्या नातवंडासाठी आणलेलं आहे. हीच माझी मोठी गिऱ्हाईका प्रायव्हेट होत. बघूया आता कसा काय रिझल्ट लागता तो. हां, होय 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 होय, वा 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 वा. हे 2 केसर आंबे असत, चांगले होत. बघूया आता त्यांका ह्या वर्षीचा पहिला फळ, त्यातले त्यात बरो असा.
धर धर, पकडा. ह्यो कोणा? ह्यो लहान होतो, साधारण खराब झालेलो दिसता, हरकत ना, तरी पण ह्यो एका लहान माणसाक लहान, पण तो ऐकणार नाही हा. नंतर <laughs> सगळ्या वाटून खावचे होत. पहिलाच फळ हा, आज देवाच्या समोर ठेवूचा. आज सोमवार हा, आमचो उपवास असा, तर आम्ही पहिल्या फळाचो सगळे मिळून आनंद घेतो मुंबईत. आणि हेच बॉक्स मी मुंबईत घेऊन इलय. धन्यवाद.